फुलं बघा मित्रांनो किती मस्त दिसायलेत. त्याच्यातून ना हे फक्त शोसाठी आहे. याचं ना असं तोडलं की नाही पांढरं पांढरं दूध येत आहे, वास बीस काही येत नाही ह्याला, फक्त शोसाठी हे फुल मस्त दिसायले. आणि इकडं पण आहे, इथं गुलाबाचे लागायले सुंदर सुंदर गुलाब. तर आता Shiva बघा तिकडं मम्मीसोबत काहीतरी करायला आहे, त्याच्यासाठी ना हे हे आणलेलं आहे संत्री, त्याला देतो आता आणि संत्री खायला देतो शिवाला. बघू काय म्हणते Shiva. Shiva काय करायला? पडशील त्याच्यावर. हे बघ, हो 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 काय हो हो इथं रे, हो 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 इथं काय धर, खायचं का ना ग?
संत्री म्हण, संत्री संत्री.
काय रे संत्री धर, खायचं खातो का? नको सोलून देऊ का? सोलून असं मी खाऊ का? हो काच खाय, सोलून खायचो घे वरचं वरचं. इकडे आपण सोलू. काय करायला बघ, शेंगा शेंगा फोडायचे.
शेंगा
शेंगा कुठं वेळ ना, हे कसं काढतो?
लागेल हाताला
वेळ्यानं नसते काढायचं, मम्मीला काढ म्हणा, काढून दे म्हणा. तसं नाही हो की लागतंय इथं हाताला. सर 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 ओक फोडला त्यानं.
लागतंय. ये Shiva लागतंय, वेळा लागतंय.
फोडला का?
आणि इकडे काढून देते मी. अहो लागेल की घ्या, ते देत नाही. अहो
अरे चा खराब झालं, खराब केलं सगळं, सगळं खराब केला संत्री Shiva. आता कोण खाणार ते? खातो का तू?
हाय हाय खाती खाती
खातो बघ, चांगलं आहे का?
चांगली मधनं वेळा घातले.
कोणी आणले रे? हा Shiva नाही. मी खाऊ का? मी हा मला दे की, मी खाऊ का? मम्मीला खाऊ दे का? हा
कोणालाच नको का फोडायचं.
फोडायचे किती ह्याच्यात कसे शेंगा आता बडवून फोडायचे शेंगा. तर असे फोडले, हे फुटत नाही रे शेंगा अशा.
फुटले ते इथे.
Shiva कुठे गेला? ओय पैसे
कुठली घडले पैसे?
कुठले आणले?
तिथले.
कुठं होते बाबा दिला? कुठले आणले? तू पाकिट तिथं ठेवलं, त्याच्यातलं आणले इथं मागा ठेवले.
तसं ठेवत जा ना का पैसे कुठं पण ठेवतो ते.
किती आहेत रे? ए ते घाण आहे, घाण घाण आहे रे.
हा पड सोड आता, पड सोड.
खाल्लं ना?
खाल्ला नाही.
खाल्ले का?
हो, शेंगा का, शेंगा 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 धर. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला या पुढील व्हिडिओ आमचे बघायला मिळतील. भेटत राहू अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.